कुणीतरी वारसा हक्काने सुरू केलेली गोष्ट म्हणजे राजकारण हे ज्यावेळेस बदलेल त्यावेळेस राजकारणातली लोक देखील समाजकारण करतील. कारण नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण. वय
असा विचार आला नाही कधी की आपण लहान तोंडी मोठा घास घेतोय? ग्रामपंचायत झाली ठीक आहे, पण आता पंचायत समिती लढवताय.
राजकारणाला जर तुम्ही कॅटेगरी वयाची लावत असताल तर त्यापेक्षा त्यांच्या बुद्ध्यांकांची लावा. आज खळद सारख्या गावांमध्ये संरक्षण भिंत कितीतरी दिवस झाले नाहीये.
हम्म.
म्हणजे ज्यावेळी दोन हजार सोळा साली महापूर आला त्यावेळेस अनेक दुर्घटना घडल्या, आपल्यातील अनेक लोक वाहून गेली. मग तुम्ही एक पूर्ण गाव वाहून जायची वाट पाहताय का? हा माझा प्रश्न आहे.
एका बाजूला <clears throat> मतदारांकडून असा आरोप केला जातो की राजकारण्यांना फक्त इलेक्शन आले की प्रश्न सुचतात, अडचणी दिसतात. याच्यावरती काय मत आहे तुमचं?
झालंय काय, सध्याच्या राजकारणाची परिस्थिती अशी आहे, राहायचं पुण्याला, इच्छा गणात लढायची. म्हणजे राजकारण्यांना जर रस्ते बदलता नाही आले तर राजकारणी गाड्या बदलतात.
हम्म.
मात्र ज्यावेळेस पॅकेजची चर्चा सुरू होते, ज्यावेळेस मोबदल्याची चर्चा सुरू होते, त्यावेळेस पांढरे कपडे घालून काळं राजकारण करण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधी करतात. आणि याला हे स्थानिक एजंट कारणीभूत आहे की एकीकडे हे आपली पोरं तिकडे विमानतळाच्या लढ्यामध्ये लढा देत आहेत आणि हे स्थानिक दलाल एका बाजूला जमिनी विकतायत, एका बाजूला वावरात झाडं लावतायत, शेड उभारतायत.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सध्याची परिस्थिती म्हणजे एखाद्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणं असं या स्थानिक लोकप्रतिनिधींनी चालू केलं. आज सासवड पांडेश्वर रोड इतके खड्डे झालेत की रस्त्यात खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत, हे शोधायला लोकांना पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी लोकांना पाठवलं पाहिजे.
मी मी एक मिनिट डिस्टर्ब करतो. तुमच्याकडे सत्ता होती, दोन वर्ष तुम्ही उपसरपंच होते, या गोष्टीत आवाज का नाही उठवला? पुरंदर उपशाच्या बाबतीतला एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पुरंदर उपसा सिंचन योजना अद्ययावत व्यवस्थित चालते की नाही चालते हे माहीत नाही, परंतु त्याच्यावरती एक वचक शेतकऱ्यांचा असायला हवा. याच्याबद्दल काय मत आहे तुमचं? तुमचा पक्ष कोणता आहे, कोणत्या पक्षात काम करता? एका बाजूला इच्छुकांचा विचार करता अनेक बलाढ्य, पैसेवाले, अनुभवी असे उमेदवार या गणामध्ये आहेत. तुम्ही कसं नियोजन केलं?
एकनाथ महाराजांची फार छान ओळ आहे, नाशवंत धन नाशवंत मान.
राजकारणात पैसे कमावले येणार आहेत की समाजकार्य करायला काय?
की या जनतेने मला संधी द्यावी आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढी मात्र मी खात्री शंभर.
सध्या महाराष्ट्रभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. एका बाजूला निवडणूक आयोगानं जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका घेण्याचा घाट घातलाय. मागील काही दोन दिवसांपूर्वीच नगर परिषदा आणि नगरपालिका यांच्या निवडणुका जाहीर झाल्या. एका बाजूला नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका जरी जाहीर झाल्या असल्या तरी दुसऱ्या बाजूला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांची रणधुमाळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. अनेक इच्छुक उमेदवार समोर येत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मतदारांच्या मध्ये जाऊन अनेक सामाजिक उपक्रम घेण्यामध्ये इच्छुक उमेदवारांचा या ठिकाणी सहभाग पाहायला मिळतोय. इच्छुक उमेदवार अनेक समोर जरी येत असले तरी त्याच्यामध्ये काही तरुण आहेत, काही ज्येष्ठ आहेत, काही मुरब्बी राजकारणी इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत. त्याच अनुषंगानं आज आपल्या पॉडकास्टमध्ये MH माझाच्या माध्यमातून एक तरुण उमेदवार ज्यांना बेलसर गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे असे उमेदवार आपल्यासोबत आहेत, ज्यांचं नाव आहे तुषार साधू झुरंगे. तुषार साहेब, तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत या MH माझाच्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, एका बाजूला इलेक्शनची रणधुमाळी सुरू झाली आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, नक्की तुषार झुरंगे आहेत कोण?
एखतपूर मुंजवडीतील एक सामान्य कुटुंबातील एक समाजसेवक म्हटलं तर तो तुषार साधू झुरंगे.
हम्म. हम्म.
महाविद्यालयीन जीवनापासूनच समाजसेवेची एक आवड जोपासणारा एक युवा कार्यकर्ता म्हणजे तुषार झुरंगे. तसं पाहायला गेलं तर एम एस सी मायक्रोबायोलॉजी शिक्षण केलं, त्याच्यानंतर डी एम एल टी केलं, त्याच्यानंतर सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे एम एस डब्ल्यू केलं आणि यानंतर सामाजिक संस्था, विविध सामाजिक उपक्रम यांमार्फत लोकांची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलं आणि त्यानंतर गावाने, एका समूहाने राजकारणात येण्याची संधी दिली आणि आता उपसरपंच म्हणून एखतपूर मुंजवडीमध्ये एक छोटंसं योगदान देण्याचं काम करतो.
हम्म. हम्म. मग सामाजिक कार्य करत असताना मग राजकारणाकडे का वळाला? सामाजिक कार्य कंटिन्यू का नाही ठेवलं?
सामाजिक कार्य करताना अनेक अशा गोष्टी आल्या की त्यामध्ये असं वाटलं की कुठंतरी एक राजकीय पद किंवा एक कुठलं तरी एक संवद संविधानिक जर पद मिळालं किंवा एक स्पेसिफिक जर आपण सत्तेमध्ये असू तर ज्या प्रोसेसने किंवा ज्या स्पीडने आपण काम करतोय त्याला अधिकची गती मिळण्याचं जर माध्यम कुठलं असेल तर ते राजकारण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
समाजकारणांमधून जनतेची सेवा करता येते का, ते शंभर टक्के करता येते. मात्र राजकारणातून तळागाळातील लोकांच्या समस्या घेऊन शासन दरबारी मांडून त्यांच्या हक्काच्या गोष्टी मिळवून देण्याचं माध्यम म्हणजे राजकारण, म्हणून राजकारणात यावं.
बरं, राजकारणात येताना मेन मोटो काय होता? काही काही असे प्रॉब्लेम होते किंवा ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर काय मोटो जाणवले की या गोष्टीवरती काम करायला पाहिजे असं?
खरं तर राजकारणात येण्याची सुरुवात ही गावच्या राजकारणापासून झाली, ज्यावेळेस गावात सामाजिक कार्य करत होतो.
हम्म. हम्म.
मात्र ज्यावेळी राजकारण हा विषय येतो, कुणीतरी वारसा हक्काने सुरू केलेली गोष्ट म्हणजे राजकारण हे ज्यावेळेस बदलेल त्यावेळेस राजकारणातली लोक देखील समाजकारण करतील.
हम्म. हम्म.
कारण नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण या रेशोवरती जर उमेदवार चालत असेल तर तो तळागाळातील लोकांची कामं करू शकतो. गावामध्ये काम करत असताना ज्यावेळी गावची निवडणूक लागली त्यावेळी असं पाहण्यात आलं की ठराविक राजकीय वारसा असणारी लोक किंवा ज्यांचं वर्चस्व गावावरती सध्या स्थितीच्या परिसरातील गाणावरती आहे त्यांनी ठरवून दिलेले उमेदवारच किंवा ज्यांच्यामध्ये पात्रता नाहीये किंवा गावाबद्दल करण्याची इच्छा नाहीये, मात्र कोणाच्या तरी दबावापोटी किंवा कोणाच्या तरी आग्रहापोटी राजकारणात यायचंय आणि त्यांनी गावगाडा किंवा गावातील समस्यांवर काम करायचंय, हे कुठंतरी चुकीचं दिसलं.
हम्म.
त्यामुळे खऱ्या अर्थानं अनावधानाने राजकारणात यावं लागलं.
हं.
जनतेची तळमळ समजून घेऊन जनतेची कामं करण्यासाठी राजकारणात यावं लागलं.
तुमचं वय किती आहे? जन्मतारीख किती आहे तुमची?
आठ दोन एकोणीसशे नव्याण्णव वय वर्ष सव्वीस.
असा विचार आला नाही कधी की आपण लहान तोंडी मोठा घास घेतोय? ग्रामपंचायत झाली ठीक आहे, पण आता पंचायत समिती लढवताय.
ज्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये मी राजकारणामध्ये सुरुवात केली त्यावेळेस देखील हा प्रश्न आला होता की छोटंसं पोरगं आहे, काय करणार आहे, किंवा पोरासोरांच्या हातात देणारी ही गोष्ट आहे का?
हं. हं. हं.
मात्र जर लोकांच्या मनात इच्छा असेल, लोकांची जर इच्छाशक्ती प्रबळ असेल की आपण जो उमेदवार निवडून देतोय तो खरंच आपल्यासाठी झटणार आहे, आपल्यासाठी लढणार आहे किंवा आपल्यासाठी अविरतपणे काम करणार आहे, असं ज्यावेळेस लोक ठामपणे घेतात त्यावेळेस वयाची कुठलीही अट येत नाही. आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत.
हं.
वय वर्ष बावीस असताना देवेंद्रजी फडणवीस नागपूरच्या नगरपालिकेचे नगरसेवक झाले. वय वर्ष सव्वीस असताना रोहित आराराबा पाटील आज आमदार या पदामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आणि आपला समाजसेवेचे व्रत हे संपूर्ण राज्यभरात करतायत. मग वयाची कॅटेगरी ही राजकारणाला नाहीये.
हं.
राजकारणाला जर तुम्ही कॅटेगरी वयाची लावत असाल तर त्यापेक्षा त्यांच्या बुद्ध्यांकांची लावा, त्यांना समाजाप्रती असणाऱ्या आवडीची लावा, किंवा वारसा हक्काने न येता ज्याला खरंच समाजाप्रती तळमळ आहे अशा लोकांनी राजकारणात, अशा युवकांनी राजकारणात आलं पाहिजे असं मला वाटतं.
राजकारणात आला तुम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत बोलताय. ग्रामपंचायत ही तळागाळातल्या लोकांपर्यंत काम करते. ग्रामपंचायत स्तरावरती तुम्ही उपसरपंच म्हणून सध्या काम पाहत आहात. पण असं का वाटलं की पंचायत समितीत जावं, एक पायरीवर चढावं, असं का वाटलं?
ज्यावेळी आजूबाजूच्या गावांचा विचार केला, अनेक प्रकल्प त्या ठिकाणी येत असतात, अनेक गोष्टी आपण आजूबाजूच्या पाहत असतो.
हं. हं.
त्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना आजूबाजूच्या गणांचा विचार करता, साधारणतः बारा गावांचा विचार करत असताना अनेक शाश्वत अशी कामं आहेत की जी आपण ठरवली तर करू शकतो, मात्र ही कामं कुठेतरी होत नाहीयेत.
हं. हं.
ही कामं करण्यासाठी जर कुठलं माध्यम असेल तर ते येणाऱ्या आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुका आहेत.
हं.
म्हणजे आज तुम्ही पहा, ज्या पद्धतीने तालुक्यातलं राजकारण फक्त पाण्यावरती होतं त्या पद्धतीने आज बेलसर गणातील राजकारण ठराविक मुद्द्यांवरती होतं.
हं.
आज खळद सारख्या गावांमध्ये संरक्षण भिंत कितीतरी दिवस झालं नाहीये.
हं.
म्हणजे ज्यावेळी दोन हजार सोळा साली महापूर आला त्यावेळेस अनेक दुर्घटना घडल्या, आपल्यातील अनेक लोक वाहून गेली.
हं. हं.
मग तुम्ही एक पूर्ण गाव वाहून जायची वाट पाहताय का? हा माझा प्रश्न आहे.
हं.
त्या ठिकाणी तक्रारवाडी, शिवरी या गावांच्या शिवरस्तेचा प्रश्न असेल, बेलसरमधील ब्रिजचा प्रश्न असेल, पीएचसी सेंटरमध्ये अनेक समस्या आहेत. आज तीन महिने झालं कुठल्याही प्रकारच्या औषधांचा अत्यंत कमी प्रमाणात पुरवठा बेलसरच्या पीएचसी मध्ये आहे.
हं. हं.
सब सेंटर खळदचं बंद आहे.
हं.
अशा अनेक समस्या आहेत की ज्या समस्या पाहिलं तर मनाला वाटतं की कुठेतरी या ठिकाणी काम केलं पाहिजे. जर काम नाही केलं तर येणारे जनतेचे जे प्रश्न आहेत ते असेच प्रलंबित राहून येणारे पुढारे हे फक्त निवडणूक लढून जातील आणि येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तशाच कंटिन्यू ठेवतील.
एका बाजूला <clears throat> मतदारांकडून असा आरोप केला जातो की राजकारण्यांना फक्त इलेक्शन आले की प्रश्न सुचतात, अडचणी दिसतात.
याच्यावरती काय मत आहे तुमचं?
झालंय काय, सध्याच्या राजकारणाची परिस्थिती अशी आहे, राहायचं पुण्याला, इच्छा गणात लढायची.
हं.
म्हणजे राजकारण्यांना जर रस्ते बदलता नाही आले तर राजकारणी गाड्या बदलतात.
हं.
सामान्य लोकांना जे खड्डे जाणवतात, मला असं वैयक्तिक वाटतं की सामान्य लोकांना जे खड्डे जाणवतात, जे त्यांच्या गाड्यांना खड्डे जाणवतात, ते पुढाऱ्यांच्या मोठ्या ब्रँडेड गाड्यांना जाणवत नसावेत.
हं. हं.
त्यांना एसी मध्ये बसून काम करण्याची सवय, एसी मधील फ्लॅटमध्ये राहायची सवय, मात्र ग्रामीण भागात विजेच्या समस्या ज्या लोकांना भेडसावतात ते त्यांना भेडसावत नाही. म्हणून आणि म्हणूनच एक गावातील, आपल्या भागातील, आपल्याशी नाता असणारा, आपली तळमळ असणाराच नेता किंवा एखादा उमेदवार लोकांनी निवडावा अशी माझी मागणी राहील.
तुम्ही ज्या गावामध्ये राहता एखतपूर मुंजवडीमध्ये, खरं म्हणजे विमानतळाचा एक महत्त्वाचा मुद्दा त्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. विमानतळ या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघता? एक संधी म्हणून बघता की विमानतळ म्हणजे काही गोष्टीत वेगळेपणा आहे असं वाटतं?
दोन हजार सोळा पासून विमानतळाचा संघर्ष सुरू आहे.
हं.
सात बाधित गावं आहेत.
हं.
दोन हजार सोळाला विमानतळाच्या गोष्टींवरती दोन हजार सतराची निवडणूक झाली. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये फक्त विमानतळ हा मुद्दा घेऊन जनतेने काही स्थानिक लोकप्रतिनिधी निवडून दिले.
हं.
मात्र परिस्थिती बदलली. विमानतळाची आत्ता सिच्युएशन अशी आहे की ज्या स्थानिक प्रतिनिधींना लोकांनी निवडून दिलंय ते कुठेही या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बाजूने नाही आहेत. म्हणजे ज्या तुमची गरज सध्या लोकवस्तींवरती आहे, गावागावात आहे, तुम्ही इथं मीटिंग करायच्या ऐवजी कुठेतरी पुण्यात जाऊन, कुठेतरी दिल्लीत जाऊन मीटिंग करताय. म्हणजे सामान्य जनतेने तुम्हाला यासाठी निवडून दिलंय का? साधारणतः दोन ते तीन एप्रिलच्या दरम्यान उपोषण केलं. या उपोषणात तुम्हाला एकही चेहरा दिसला राजकीय पुढाऱ्यांचा? एकही चेहरा दिसला नाही. त्याच्यानंतर दोन ते तीन मेला दंगली झाली, गरिबांची पोरं त्या ठिकाणी जेलमध्ये गेली, तरीही एकही राजकीय पुढारी तुम्हाला तिथं दिसला नाही. म्हणजे रस्त्यावरच्या आंदोलनात असेल, उपोषणात असेल, अशा कुठल्याही गोष्टीत तुम्हाला पुढारी दिसत नाहीत. मात्र ज्यावेळेस पॅकेजची चर्चा सुरू होते, ज्यावेळेस मोबदल्याची चर्चा सुरू होते, त्यावेळेस पांढरे कपडे घालून काळं राजकारण करण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधी करतात. त्याच्यामुळे विमानतळाचा जो खरा प्रश्न आहे, तुम्ही आज कितीतरी लोकवस्त्या अशा आहेत की ज्या लोकवस्त्या या विमानतळातून वाचू शकतात.
हं. हं.
शेतकऱ्याची मूळ समस्या काय आहे हे जाणून घ्या. तुम्ही फक्त मोबदल्याच्या जर गोष्टी करत असाल तर प्रत्येक शेतकऱ्याला मोबदल्याची अपेक्षा आहे का याची तुम्ही चौकशी केली पाहिजे. जर या चौकशा झाल्या तरच विमानतळाचा प्रश्न, कारण विमानतळ हा फक्त आपल्या भागातील राजकीय लोकांची पोळी भाजण्याचं साधन झालंय अशी माझी ठाम भूमिका आहे.
तुम्ही एका बाजूला राजकीय पुढारी म्हणताय, तुमच्या गावातले मतदारही तुम्हाला राजकीय पुढारी म्हणत असतील, नक्की तुमची भूमिका काय होती?
कोणताही निर्णय घेताना इव्हन विमानतळाची मीटिंग असू द्यात किंवा विमानतळाच्या संदर्भातली चर्चा असू द्यात, यापूर्वी गावात एक मीटिंग घेऊन त्याबद्दलची चर्चा करून आत्ता रिसेंटली विमानतळाच्या पॅकेजच्या संदर्भातली चर्चा होती, मात्र आदल्या दिवशी गावात मीटिंग घेऊन शेतकऱ्यांनी सांगितलं की कोणतीही एक किंवा दोन स्थानिक प्रतिनिधी हे गावाचं रिप्रेझेंट करत असताना, गावगाडा चालवत असताना प्रत्येकाचं मत हे वेगळं आहे.
हं. हं.
जर तुम्ही तिथं जाऊन तुम्ही मागणी करत असाल तर ती चुकीची आहे.
हं.
म्हणून मी गावात कुठलंही काम करत असताना जनतेला एकत्र घेऊन प्रत्येक गोष्टीची मीटिंग करून आपल्याला या प्रश्नांवरती कसं सामोरं जाता येईल अशा स्थानिक लेवलला प्र-, प्रथमतः चर्चा करतो आणि त्याच्यानंतर कुठलीही मीटिंग अटेंड करतो.
हं. तालुक्याचा विचार करता विमानतळाच्या बाबतीत राजकीय नेत्यांची जी मतं आहेत किंवा त्यांच्या भूमिका आहेत या अनेक लोकांना स्पष्ट होत नाहीत. तुमची भूमिका नक्की विमानतळाच्या बाबतीतली काय? विमानतळाच्या बाजूने की विरोधातली?
विमानतळ हा प्रकल्प कुठलाही प्रकल्प होत असताना शासनानं प्रकल्प करणं बंधनकारक आहे, मात्र कुठलाही शेतकऱ्याचा बळी यामध्ये न जाता शेतकऱ्याला विश्वासात घेऊन कुठलाही प्रकल्प केला जावा.
हं. हं. हं.
मोबदल्याची रक्कम असेल किंवा परताव्यासाठी लोकांच्या अपेक्षा असतील किंवा माझी एकही इंच जमीन द्यायची नाही, ही प्रत्येक भूमिका शासनाने ऐकून घेतली पाहिजे, त्याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे आणि मगच कुठला तो निर्णय घेतला पाहिजे.
हं. हं. विमानतळाच्या बाबतीत अजून काही पाठीमागचे किस्से आहेत?
विमानतळ हे शेतकऱ्यांपर्यंत मला तर असं वाटतं की शेतकरी मूळ शेतकरी आहे याच्यासाठी हा प्रकल्प शं-, शंभर टक्के डायव्हर्ट होत चाललाय.
हं. हं. हं.
इन्व्हेस्टर लोक, स्थानिक दलाल एवढा धुडगूस घातलाय की असे अनेक आपण तुम्ही दस्त पाहू शकता की भावाला माहीत नसताना बहिणींच्या जमिनी विकल्या आणि ह्याला हे स्थानिक एजंट कारणीभूत आहेत की एकीकडे हे आपली पोरं तिकडे विमानतळाच्या लढ्यामध्ये लढा देत आहेत आणि हे स्थानिक दलाल एका बाजूला जमिनी विकतायत, एका बाजूला वावरात झाडं लावतायत, शेड उभारतायत.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्हाला सध्याची परिस्थिती म्हणजे एखाद्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणं असं या स्थानिक लोकप्रतिनिधींनी चालू केलं. त्याच्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत, शेतकऱ्याला विश्वासात घेतलं पाहिजे, हे या कुठल्याही गावांमध्ये होत नाहीये.
हं. हं. विमानतळ बाधित गावं सोडली तर इतरही जवळपास दहा गावं आपल्या गणामध्ये येतात. तर या दहा गावांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या कुठल्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही नक्की काय प्लॅनिंग केलंय? कुठल्या अडचणी सोडवण्यासाठी काय प्लॅन केलंय?
सध्या सध्याची परिस्थिती जर पाहिली तर जी एकूण बारा गावं येत आहेत यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे.
हं. हं. हं.
पुरंदर उपशासारखी सिंचन योजना अजूनही प्रत्येक भागात पोहोचलेली नाही.
हं.
त्याच्यानंतर विजेचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे आजही तुम्ही गावातल्या कुठल्याही डीपीत जा, फ्यूज नावाचा प्रकार तुम्हाला शोधावा लागेल, अशी सध्याची कंडिशन आहे.
हं. हं.
आज स्थानिक बचत गट भरपूर प्रमाणात आहेत, मात्र त्या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होत नाहीत.
पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या योजना आहेत की ज्या योजना गरजूंपर्यंत पोहोचण्यापेक्षा जो आपल्या जवळचा आहे किंवा जो आपल्या पक्षातला आहे, आपल्या गटातला आहे त्याच्यापर्यंत पोहोचतायत.
हम्म. हम्म.
ज्याला खरे मूळची गरज आहे तिथपर्यंत कुठलीही योजना पोहोचत नाही.
हम्म.
रस्त्यांचं पाहिलं तर फक्त आणि फक्त पब्लिसिटी केली जाते. आज तुम्ही पहा सासवड सुपा रोड, कितीतरी दिवस झाले त्या रोडला स्थगिती आहे, प्रचंड त्रास लोकांना होतोय.
हम्म. हम्म.
आज सासवड पांडेश्वर रोड इतके खड्डे झालेत की रस्त्यात खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत, हे शोधायला लोकांना पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी लोकांना पाठवलं पाहिजे.
हम्म. मी मी एक मिनिट डिस्टर्ब करतो. तुमच्याकडे सत्ता होती, दोन वर्ष तुम्ही उपसरपंच होते, या गोष्टीत आवाज का नाही उठवला?
आवाज उठवला, आवाज उठवला, पत्रव्यवहारही केला, जमेल त्या पद्धतीने.
हम्म. हम्म.
आता आम्ही डांबरीकरण करू शकत नाही, मात्र मुरमाने जे खड्डे बुजवता येतील ते खड्डे आम्ही बुजवले.
हम्म. हम्म.
परंतु या राजकीय पुढाऱ्यांच्या जर विचारांनाच खड्डे पडले असतील तर ते आम्ही नाही ना बुजू शकत. ते त्यांनी लोकांच्या समस्या लक्षात घेऊन केल्या पाहिजेत.
पुरंदर उपशाच्या बाबतीतला एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पुरंदर उपसा सिंचन योजना अद्ययावत व्यवस्थित चालते की नाही चालते हे माहीत नाही, परंतु त्याच्यावरती एक वचक शेतकऱ्यांचा असायला हवा, याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
झालं काय, बऱ्याच वेळा पुरंदर उपसा सिंचनच्या मीटिंग्स होतात, कितीतरी वेळा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करावं लागलं, उपोषण करावं लागलं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा, ज्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता आहे त्या प्रमाणात पाणी सोडलं जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जर तुम्ही या कुठल्याही गोष्टीत मला नोट डाऊन करून सांगा की स्थानिक प्रतिनिधी त्यांच्यासोबत जातात, एकदाही नाही. शेतकरीच एकत्र येतोय, शेतकरी समूहाने जातोय. म्हणजे ज्या पद्धतीने आता प्रशासकीय यंत्रणा संपूर्ण पंचायत समिती जिल्हा परिषदवरती आहे तसंच वातावरण यापूर्वी असल्याचं आम्हाला भासवतं.
हम्म.
पुरंदर उपशेसारखी योजना आजही कितीतरी आमच्या भागातली खानवडीसारखं गाव आहे, त्या खानवडीसारख्या गावात प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलं नाही. एखतपूर मुंजवडीसारखं गाव आहे, त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही.
हम्म.
शिवरीसारख्या गावामध्ये जर आपण उपसा सिंचन म्हणजे करामाईमधनं जर पाणी डोंगरावरती नेलं तर उन्हाळ्यातला सगळा प्रश्न त्या भागातील सुटू शकतो. खळदने तो उपक्रम केलाय.
हम्म.
असे विविध उपक्रम सी एस आर मार्फत किंवा आपण विविध निधींमार्फत करू शकतो. मात्र या पाण्याच्या समस्यांवरती कुणीही काही करत नाही. नाझरेसारख्या धरणाचं हक्काचं पाणी तिथून आपण लिफ्ट आउट करून या काही योजना करू शकतो का, या संदर्भात देखील काम करण्याची माझी मनापासून इच्छा आहे.
हम्म. जानाई शिरसाईबद्दल काय मत आहे?
जानाई शिरसाईच्या बाबतीत तुम्ही आज रिसेपिसे या ठिकाणी जा, अजूनही जे पुरंदरच्या हक्कातील पुरंदरच्या भागातील गावांना जे हक्काचं पाणी पाहिजे ते अजूनही मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जो संघर्ष यापूर्वी होता तो संघर्ष अजूनही सुरू आहे आणि त्यांची अशी अपेक्षा आहे की या राजकीय पुढाऱ्यांकडून आम्हाला अपेक्षा नाही, तो संघर्ष आम्हालाच करावा लागेल.
हम्म. हम्म.
कारण निवडणुका आल्या की गावात यायचं, कुठला तरी कार्यक्रम घ्यायचा, कार्यक्रम घेऊन अशा भूलथापांना लोक बळी पडतात का, तर पडतात.
हम्म. हम्म.
मात्र आत्ताचा मतदार जा राजा हा जागा झालाय, कुठल्याही लोभाला बळी न पडता खरंच जर पाच वर्षात कामं झाली असतील, या पाण्याच्या समस्या जर सोडवली असतील तरच ज्याला मत मागायचे त्यांनी गावात यावं अशी लोकांची ठाम भूमिका आहे.
हम्म. हम्म. तुमचा पक्ष कोणता आहे? कोणत्या पक्षात काम करता?
सध्या जनतेची जनसेवा हाच माझा पक्ष.
कारण आतापर्यंत काम करत असताना, समाजसेवेमध्ये काम करत असताना विविध संस्थांमार्फत काम केलं.
हं. हं.
गावात काम करत असताना ग्रामपंचायतीला तर ऑथेंटिक कुठल्याही पक्षाचं लेबल किंवा हे घेऊन काम करण्याची आवश्यकता नाही.
हं.
सर्वसमावेशक, सर्व लोकांना सोबत घेऊन काम करणं आणि जनतेची सेवा करणं हाच पक्ष सध्या आहे.
एका बाजूला इच्छुकांचा विचार करता अनेक बलाढ्य, पैसेवाले, अनुभवी असे उमेदवार या गणामध्ये आहेत. तुम्ही कसं नियोजन केलंय?
एकनाथ महाराजांची फार छान ओळ आहे, नाशवंत धन नाशवंत मान.
हं. हं.
पैसा कितीही असू द्या, तुमचा मान सन्मान किती असू द्या, जर जनतेने ज्यावेळेस हातामध्ये निवडणूक घेतली जाते, असे अनेक उदाहरणं आहेत.
हं.
इतरांचं उदाहरण देण्यापेक्षा मी माझ्या उदाहरणावरून सांगतो की ग्रामपंचायतीची निवडणूक लढत असताना कुठल्याही प्रकारचा पैशांचा वापर केलेला नाही.
हं.
म्हणजे ज्यावेळी मला तिकीट, ज्यावेळी माझं चिन्ह मिळालं, माझं चिन्ह मिळाल्यानंतर एका ठिकाणी दिल्लीला मला फेलोशिप मिळाल्यामुळे जावं लागलं.
हं.
लोकांनी प्रचार करून, लोकांनी निवडणूक हातात घेऊन खरंच जर काम करणारा एक मुलगा आहे, जर तो गावासाठी काहीतरी करू इच्छितो असा असेल तर यावेळी कुठल्याही पैशांच्या लोभांना मनुष्य किंवा जे मतदार आहेत, गावातले ग्रामस्थ आहेत, हे या भूलथापांना बळी पडत नाहीत.
हं. हं. हं.
आणि जर जनतेने ठरवलं की एक सामान्य कुटुंबातील एक सामान्य मुलगा आहे, कुठल्याही पैशाची, कारण राजकारणातनं पैसे कमवायचे का तर नाही, राजकारणातनं समाजकारण करायचंय.
हं. हं.
कारण सध्या तुम्ही पहा, विकासाच्या दृष्टीने पाच वर्षात तुमच्या गणाचा विचार किती किंवा गणाचा विकास किती झाला यापेक्षा तुम्ही निवडून दिलेल्या नेत्याचा विकास किती झाला याची तुलना केली तर जनता आहे तिथंच आहे, नेते कुठे आहेत याचा विचार मतदार राजांनी करावे आणि मग ही आर्थिक गणित जोडून मतदान करावं, अशी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे.
निवडून आलात, पंचायत समिती सदस्य झालात, पहिली कामं कोणती असतील की तुम्ही हातात घ्याल?
सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न आहे रस्ते.
हं.
त्यामध्ये मुख्य रस्ते तर आहेत, पाणंद रस्ते आहेत, पाण्याची समस्या आहे, विजेची समस्या आहे.
हं. हं. हं.
सर्वात महत्त्वाचं की ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपल्याकडे पी एच सी आहेत, सब सेंटर आहेत, ह्या आहेत, मात्र त्या चालू कुठल्या कंडिशनला आहेत, जर त्या अजून अद्ययावत करता आल्या, काही इतर गोष्टी सी एस आर मार्फत किंवा इतर गोष्टींमार्फत अधिकच्या सुविधा आपण जर लोकांना देऊ शकलो तर यातच खऱ्या अर्थानं या सर्वाचं मूळ म्हणजे मी निवडून आल्यानंतर करण्याचं माझं मानस आहे.
हं. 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 हं.
कारण की बऱ्याच वेळा असं होतं की निवड निवडणुकीच्या आधी बोल वेगळे बोलले जातात, निवडणुकीच्या नंतर बोल वेगळे बोलले जातात.
हं.
आज तुम्ही या संपूर्ण गणाची परिस्थिती पहा. ज्यावेळी भोसलेवाडीच्या अंडरपासचा प्रश्न होता, लोकांना पाण्यातून जायला लागत होतं, कुठलाही नेता तिथं आला नाही.
हं.
असे छोटे छोटे प्रश्न आहेत. आज बचत गट जर पाहिले तर या बाराही गावांमध्ये बचत गटांची संख्या प्रचंड आहे आणि इथली निवडणूक काय फार फरकाने निवडून येते असे नाही.
हं. हं.
साधारणतः दोन हजार सतराची निवडणूक सहाशे ते सहाशे सत्तर मत मताधिक्याने उमेदवार निवडून येतो.
हं.
म्हणजे लोक विचार करणारे आहेत, जिज्ञासू आहेत.
हं.
या लोकांना माहिती आहे की प्रश्न आहेत आणि बऱ्यापैकी बराचसा तुमचा प्रश्नांवरती काम करण्याचा जो जोर आहे तो जर तुम्ही जनसामान्यांच्यात राहिलात तर तुम्हाला कळून जातो. आता तुम्ही जर पाहिलं की ज्या ज्या मतदारसंघात म्हणजे तालुक्यातील कुठलेही मतदारसंघ असू द्यात, ऐतिहासिक वारसा प्रचंड आहे.
हं. हं.
या ऐतिहासिक वारसांवरती देखील काम करण्याची माझी इच्छा आहे. म्हणजे महात्मा फुलेंचं मूळ गाव खानवडी आहे, मात्र जर त्या महात्मा फुलेंच्या मूळ गावाच्या ठिकाणी स्मारकाला जर फक्त तुम्ही पंचवीस लक्ष रुपये निधी देत असताल, जे तुमचं मूळ आहे त्या मुळाला जर तुम्ही फक्त एवढीशे तुटपुंजी रक्कम देऊन जर त्या विकासाचे तुम्ही ढोंग करत असताल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं समाजसेवा किंवा कुठल्याही प्रकारचा विकास करत नाही, असं माझं ठाम मत आहे.
हं. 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 हं.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची पहिली लढाई ज्या बेलसर आणि वाळुंज परिसरात घडली, आज तिथं कुठल्याही स्मारकाचा तुम्ही सदा उल्लेखही कुठे केला नाही.
हं. हं.
माझी इच्छा आहे की या भागामध्ये ज्या पद्धतीने राजकीय अनेक व्यक्ती आहेत त्याच्यापेक्षा शंभर टक्के अधिक वारसा असणारे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक गोष्टी आहेत यांची जोपासना करण्यासाठी काम करण्याची मनापासून इच्छा आहे.
हं. हं. तुम्ही जेव्हा निवडणूक लढवायचं ठरवलं, इव्हन ग्रामपंचायत झाली, त्यानंतर मग तुम्ही आता पंचायत समितीसाठी उभे राहताय. पण निवडणूक लढवायचं ठरवल्यानंतर लोकांची काय मतं होती, लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
खरं तर मी निवडणूक लढण्याचा मानस हा सेकंड पार्ट आला.
हं.
पहिल्यांदा लोकांनीच इच्छा व्यक्त केली की आमची अशी इच्छा आहे की एक नवीन चेहरा, एक युवा चेहरा आणि काम करण्याची तळमळ असणारा चेहरा समोर यावा.
हं. हं. हं.
याबद्दल मी अनेक गावांच्यात जाऊन चर्चा पण केली.
हं.
जनमतातून आलं की सगळ्यांना माहिती आहे की मुलगा एका सामान्य कुटुंबातील आहे.
हं.
इव्हन काही लोकांनी असं सांगितलं की आम्ही ज्या काही गोष्टींसाठी आर्थिक गोष्ट लागेल आम्ही वर्गणी काढू, परंतु जर तुझ्यासारखा एक चांगला चेहरा मिळत असेल तर आम्ही नक्की शंभर टक्के तुझ्या पाठीशी उभे आहोत.
हं. हं. हं.
ही एक बाजू झाली.
हं.
मात्र दुसऱ्या बाजूला ज्यावेळी सोशल मीडियामार्फत इतर चर्चांच्या मार्फत तुषार झुरंगे हे नाव थोडंसं समोर यायला लागलं, काही लोकांचं दबाव देखील यायला सुरुवात झालं.
हं.
म्हणजे जे लोक पुढे येऊन काम करतायत त्यांना टार्गेट करणं किंवा त्यांना सांगणं, म्हणजे त्या लोकांना कसं या प्रवाहातून किंवा तुषार झुरंगेच्या सोबत काम करतायत यातून डायव्हर्ट करता येईल यासाठी देखील यंत्रणा सुरू झाली.
हं. हं.
मग ठामपणे ठरवलं की जर आपण कुठंतरी चांगलं करायला जातोय, आत्ताच जर जनतेवरती असा दबाव येत असेल तर उद्या जाऊन हे जर आपण आपले लोकप्रतिनिधी म्हणून जर यांना निवडून दिलं तर या मायबाप जनतेच्या पुढच्या पाच वर्षाचा विकास कामांची गती ही शून्य झाल्याशिवाय राहणार नाही.
हं.
म्हणून या लोकांनीच मला सर्वांनी सांगितलं की तुम्ही या राजकारणाच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या एका भागामध्ये येऊन तुम्ही काम करावं अशी लोकांचीच इच्छा आहे आणि त्या लोकांच्या इच्छेसाठी मी शंभर टक्के निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे.
हं. हं. अ, थोडं आउट ऑफ वे जाऊन प्रश्न विचारतो की एकंदरीत पुरंदर तालुक्याचा विचार करता पुरंदर हा प्रगतीच्या दिशेने चाललाय असं वाटतंय?
प्रगती एका एका बाजूला I T park येत आहे, एका बाजूला एअरपोर्टचा प्रश्न आहे, अजूनही तो प्रलंबित आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर बऱ्याचशा सुखसुविधा येत आहेत. आत्ता रिसेंटली सायकल रोड त्या ठिकाणी सायकल ट्रॅक झाला.
हं.
मात्र ज्यावेळेस आपण ऑल ओव्हर पुरंदरचा विचार करता, पुरंदरच्या पूर्व भागात एक तर पाण्याची समस्या सर्वात जास्त आहे.
हं. हं.
विकासांच्या बाबत कुठलाही प्रोजेक्ट नाही. आत्ता तरी थोडीशी कंडिशन अशी आहे की थोडेसे काही प्रमाणामध्ये विकासाला चालना मिळत आहे.
हं.
मात्र पूर्व पट्ट्यात पाण्यापासून इतर प्रचंड समस्या आहेत. म्हणजे ऐतिहासिक वारसाचं पाहिलं तर संतश्रेष्ठ सोपान काकांची समाधी हे संपूर्ण आपल्या तालुक्याचं वैभव आहे. मात्र त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं जात नाही किंवा जो आपला वारसा आहे, आपली जी पारंपरिक आपण जो सांप्रदायिक वारसा आहे तो जपण्यासाठी कुठेतरी तालुक्यात काम करणं मला वाटतं गरजेचं आहे.
हं. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जो पंचायत समितीचा गण आहे, गुंजवणी प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा जो क्षेत्र आहे ते गुंजवणीच्या प्रकल्पात येत आहे किंवा गुंजवणी पाणीचा लाभधारक क्षेत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. तर गुंजवणीच्या बाबतीत नक्की लोकांना फसवलं जातंय की त्याच्यावरती राजकारण केलं जातंय की ते नक्की कधी पूर्ण होणार आहे याच्याबद्दल काय?
गुंजवणीचं पहिलं मॅपिंग आता नंतर चेंज केलं झालं.
हं. हं.
माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्यावेळी गुंजवणीचा प्रवाह हा करा नदीला कनेक्ट केला जाईल, बऱ्यापैकी तालुक्यातील अनेक गावांना त्याचा फायदा होईल.
हं. हं. हं.
म्हणजे आज गुंजवणीच्या लाईनमध्ये शिवरी असेल किंवा त्या भागातली गावं असतील ही कनेक्ट आहेत.
हं. हं.
मात्र ज्यावेळी नदीला हा प्रकल्प कनेक्ट केला जाईल त्यावेळी इतर जी म्हणजे पूर्वेच्या पट्ट्यातली गावं आहेत त्यांना त्याचा शंभर टक्के फायदा होऊ शकतो.
बऱ्याचशा ठिकाणी असं म्हटलं जातं की राजकारण म्हणजे पैसे कमवण्याचं माध्यम आहे. राजकारणात पैसे कमवला येणार आहेत की समाजकार्य करायला? काय तुमचं काय विजन काय?
मूळचा एका सामान्य कुटुंबात राहणारा तुषार झुरंगे आहे.
हं.
तुम्ही पाहिलं तर अजूनही पत्र्याच्या घरात साध्या टू व्हीलरवर फिरून माझी सामाजिक कामं करतो. राजकारणात पैसा कमव कमवण्याच्या उद्देशाने जर आलो असतो तर राजकारणाच्या पूर्वी जसा तुषार झुरंगे होता तसाच आहे. आणि जर या मायबाप जनतेने मला संधी दिली तर इथून पुढचा तुषार झुरंगे ही तसाच राहील.
हं.
पैशाचं गणित जुळवण्यापेक्षा लोकांच्या प्रश्न सोडवण्यावरती माझा सगळ्यात जास्त भर आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
एवढंच सांगेल, कुठलाही उमेदवार निवडत असताना त्याच्या बुद्ध्यांकाचा विचार करा, त्यांनी जनतेसाठी तळमळीचा विचार करा, तो तुमच्यामध्ये येऊन किती काम करतो, तुमच्यामध्ये किती आपापसात येऊन मिसळतो, तुमच्या समस्या जाणून घेतो, अशा लोकांचा विचार करा.
हं. हं. हं.
ना की निवडणुका आल्या म्हणून कुठला तरी कार्यक्रम घेणं, निवडणुका आल्या म्हणून स्टंटबाजी करणं किंवा निवडणुकांमध्ये काही प्रलोभनं देणं, या गोष्टींचा विचार करा.
हं.
अनेक विविध माध्यम वापरले जातात.
मतदारांना आपल्याकडे एकत्रीकरण करण्यासाठी.
हं.
मात्र मतदार राजा हा जागरूक आहे.
हं.
जर मतदार राजाने ठरवलं तर एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा देखील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करू शकतो.
हं.
हे फक्त आणि फक्त या मतदार राजांच्या फक्त दृढ विश्वासावरती आहे आणि माझा माझ्या भागातील सर्व मतदार जनतेवरती प्रचंड विश्वास आहे, कारण अत्यंत विचारपूर्वक काम करणारी सर्व आमचे सहकारी जनता आहे. आणि माझी अशी मनापासून इच्छा आहे की या जनतेने मला संधी द्यावी आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढी मात्र मी खात्री शंभर टक्के देतो.
तर हे होते तुषार झुरंगे. खरं म्हणजे एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यात आणि इच्छुकांची तयारी जोर धरती आहे, पण काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की नवोदितांना संधी दिली जाणार. खरं तर अजून तिकीट देणं किंवा निवडणुका लागणं किंवा पक्षांकडून उमेदवारी देणं या गोष्टी अजून पुढं आहेत, परंतु अनेक इच्छुक कार्यकर्ते, इच्छुक नेते मंडळी, इच्छुक उमेदवार लोकांपर्यंत जाऊन संपर्क करतायत आणि त्यातून त्यातीलच एक तुषार झुरंगे आहेत. अशाच मुलाखती, पॉडकास्ट आपण एम एच माझाच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यासोबतच महाराष्ट्रभरातील जी राजकीय मंडळी आहेत ती एम एच माझाच्या माध्यमातून समोर आणणार आहोत. त्यांचं विजन काय आहे, त्यांचं टार्गेट काय आहे, त्यांच्या एकंदरीत सर्वच बायोग्राफीवरती आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.